उपस्थित बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, आजचा दिवस हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकरता म्हणून अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे निकाल हे आता झपाट्यानं आपल्या सर्वांच्या समोर येत आहेत आणि त्याच निकालापैकी आपल्या उमरोली जिल्हा परिषद गटाचा निकाल हा देखील आता जाहीर झालेला आहे. आणि या निकालामध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून प्रमोद उल्ट उर्फ पिंट्याशेठ निवळकर महाराज, त्याचबरोबर गौरव पाटेकर आणि त्याचबरोबर सुप्रिया वंजारे मॅडम या तिघांच्या निशाणीसमोर बटन दाबून तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल, या मशालीचं तेज उभ्या महाराष्ट्राला दाखवलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. नवनिर्वाचित निवडून आलेल्या उमेदवारांना शुभेच्छा देतो. आज आपण आता आनंद साजरा करा, घरी जा. मी सातत्यानं सांगत होतो की धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी आपली लढाई आहे, त्याचा अनुभव तुम्हाला आला. आणि ज्या वेळेला जनशक्ती एकवटेल, जनशक्ती एकत्रितपणे, सांघिकपणे आणि एकमेकाच्या हातात हात घालून विश्वासानं उभी राहील, त्यावेळेला ही धनशक्ती हरल्याशिवाय राहणार नाही असं मी सांगत होतो आणि तुम्ही त्याप्रमाणे ही धनशक्ती हरवली. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो, तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आता इथं थांबून चालणार नाही. आपण निवडून आलो म्हणजे आपलं काम संपलं असं नाही, तर अधिक आपली ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं आपल्याला सर्वांना मिळून काहीतरी नियोजन करावं लागेल. अनेक ठिकाणी असं झालेलं आहे, खेडसारख्या ठिकाणी असं झालेलं आहे की आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत, परंतु जाणीवपूर्वक रिकाउंटिंग, फेर मतमोजणी जाणीवपूर्वक घेतली गेलेली आहे. त्या फेर मतमोजणीमध्ये सुद्धा आपले उमेदवार निवडून आलेले आहेत. पुन्हा दुसऱ्यांदा फेर मतमोजणी, पुन्हा तिसऱ्यांदा फेर मतमोजणी. नियमामध्ये एकदाच फक्त फेर मतमोजणी करता येते, दुसऱ्यांदा करता येत नाही. आणि म्हणून आजही ज्यांना असं वाटत होतं की आमचा एकही उमेदवार निवडून येणार नाही, त्यांना शेवटी ही फेर मतमोजणी करून सत्तेचा दुरुपयोग करायचा आहे, त्याचा सुद्धा फटका आपण सगळी मंडळी घेतो आहोत. पण तरी देखील त्यातून एक म्हण आहे की सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता. सत्य परेशान होईल परंतु पराभूत नाही होणार. आणि म्हणून असे सर्वांनी पाठीशी खंबीरपणे उभे राहा अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा नवनिर्वाचित या उमेदवारांना तुम्ही निवडून दिलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि नंतरच नवनिर्वाचित निवडून आलेल्या उमेदवारांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.